नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज मी तुम्हाला उपासना म्हणजे काय याबद्दल सांगणार आहे. उपासना हे प्रत्येकजण करत असतो. हल्ली जे आपलं कल्चर आहे, बरेचसे लोक उपासना करताना दिसतात, पण ॲक्च्युअलमध्ये जो खरा उपासनेचा अर्थ आहे ना, तो बऱ्याचशा लोकांना माहीतच नाही आहे. उपासना हा संस्कृत शब्द आहे आणि त्या शब्दामध्येच त्याचा अर्थ आहे. उप म्हणजे जवळ, आसन म्हणजे बसणे, म्हणजे जे आपल्याला पाहिजे त्याच्या जवळ बसणं म्हणजे उपासना. मग आपल्याला काय पाहिजे हे आपल्यालाच माहीत असतं. आता बरेचसे लोक देवाची उपासना करतात, पण चित्तामध्ये त्यांच्या पैसा असतो. भरपूर मोठं व्हायचं आहे, गाडी, बंगला, पैसा, सगळं ऐश्वर संपन्न आयुष्य जगायचं आहे. चित्तामध्ये पैसा आहे, ऐश्वर आहे, माया आहे संपूर्ण, आणि भगवंताची उपासना. मग हे मार्गी लागेल काही गोष्ट? म्हणजे जे आपल्याला ॲक्च्युअलमध्ये पाहिजे त्या गोष्टीचा 24 तास ध्यास असला पाहिजे आपल्या आतमध्ये. म्हणजे सपोज जर एखाद्याला क्रिकेटर व्हायचं असेल ना, तर त्या व्यक्तीचा जास्तीत जास्त वेळ आहे ना तो स्पीचवरती गेला पाहिजे, त्या गोष्टी समजून घेण्यासाठी, स्वतःला बेटर बनवण्यासाठी. एखाद्याला कीर्तनकार व्हायचं आहे तर त्याला त्याच्या आयुष्यातला जो सगळ्यात जास्त टाईम आहे ना तो शिकण्यासाठी, नवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी किंवा संतांच्या सानिध्यामध्ये गेला पाहिजे. एखाद्याला ज्ञान कमवायचं आहे तर त्याचा आयुष्यातला जो भरपूर जो वेळ आहे तो त्या ज्ञानाच्या सानिध्यामध्ये गेला पाहिजे. तेव्हा मग त्याला त्या गोष्टी जवळ करत असतात, त्या मिळत असतात आणि त्या गोष्टी करणं म्हणजे उपासना. जर आपल्याला ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये प्रेम पाहिजे असेल तर ज्या लोकांकडे प्रेम आहे, ज्यांच्याकडे तो झरा आहे, ज्यांना माहिती आहे, त्या संतांकडे, ज्या विश्वरूपी परमात्म्याकडे आपलं ते वास्तव्य असणं, त्याची साधना करणं म्हणजे उपासना. म्हणजे ते आपल्याला जे पाहिजे त्या गोष्टीच्या जवळ बसणं म्हणजे उपासना. मुळात आपल्याला काय पाहिजे हे आपल्याला क्लेरिफाय नसतं. आपण जगाला दाखवण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी करत असतो, उपासना वगैरे हे ते 10-15 मिनटं, 20 मिनटं, अर्धा तास, पण मोस्ट ऑफ the time आपल्याला काय पाहिजे, म्हणजे ज्या गोष्टीसाठी आपण जास्तीत जास्त वेळ घालवतो, जी गोष्ट मिळवण्यासाठी आपण जास्तीत जास्त परिश्रम करतो ना, त्या गोष्टीसाठी आपण उपासना करत असतो. म्हणजे आपल्याला पाहिजे काय हे ज्यावेळेस आपल्याला क्लॅरिफाय होतं ना, मग तिथून ॲक्च्युअलमध्ये आपल्याला उपासना कळायला लागते. म्हणजे मुळात आपल्याला बऱ्याचदा आपल्याला पाहिजे काय, आपण करतोय काय, ह्याच गोष्टी माहीत नसतात. मग कुठं तर करायचं म्हणून आपण उपासना करतो, मला पीस पाहिजे, शांती पाहिजे वगैरे वगैरे, अशी नसते मिळत 10-15 मिनटं बसून वगैरे. म्हणजे त्यासाठी आपल्या आयुष्यातला भरपूर जो वेळ आहे ना तो त्या गोष्टी प्रॉपरली समजून घेण्यासाठी, ॲक्च्युअलमध्ये आपली समज डेव्हलप करण्यासाठी आपण यूज केला पाहिजे. नंतर मग आपल्याला हळूहळू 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 त्या गोष्टी कळायला लागत असतात. एकदमच आपल्यामध्ये परिवर्तन होत नसतं, ते होत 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 असतं. एका दिवसातच व्यक्ती मोठा बनत नसतो, तो हळूहळू हळूहळू छोटे छोटे बदल करून स्वतःमध्ये एक दिवस मोठा होत असतो. पण त्यासाठी ती उपासना करणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे बऱ्याचशा लोकांना उपासना नावाचा खरा अर्थच माहीत नाहीये, म्हणून मी खरा आजचा हा व्हिडिओ बनवतोय. म्हणजे ते आयुष्यभर बऱ्याचशा गोष्टी करत राहतात, कुठला तर जप, मंत्र वगैरे वगैरे, त्यांनी काय होत नाही. आपल्याला जर ॲक्च्युअलमध्ये बदल घडवायचा असेल ना, तर जी गोष्ट आपल्याला पाहिजे, जर आपल्याला प्रेम पाहिजे असेल, शांती पाहिजे असेल, ज्ञान पाहिजे असेल, ईश्वर पाहिजे असेल ना, जेही पाहिजे त्या गोष्टीच्या सानिध्यामध्ये आपल्याला जास्त वेळ घालवता आला पाहिजे. त्या गोष्टीच्या जवळ जाऊन आपण बसलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे आणि ती गोष्ट करणं म्हणजे उपासना. I hope की आज तुम्हाला ह्या शब्दाचा अर्थ कळाला असेल. बरेचसे लोक आहेत जे बऱ्याचशा गोष्टी करत राहतात, चुकीच्या मार्गाने पळत राहतात, मिळत काहीच नाही, आयुष्यातला भरपूर वेळ वाया जातो आणि मग निराशा यायला लागते. मग जगाला सांगत हिंडतात की ह्याच्यात काहीच नाही, मी आयुष्यभर केलो वगैरे वगैरे, किंवा त्यांचं जे आयुष्य असतं ते पीसफुल नसतं किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी राहिलेल्या असतात, मिळालेलं काय नसतं. पण चुकीच्या मार्गाने गेल्यानंतर आपलाच तोटा होत असतो, कारण आपण कधी समजून घेतलेलं नसतं प्रॉपरली एक्झॅक्टली आपल्याला करायचं आहे काय. मग आपण चुकीच्या मार्गाने किती जरी मेहनत केलो ना, मिळत काहीच नाही. मग ते दिसायला लागतं चेहऱ्यावर. बरेचसे लोक आहेत जे आध्यात्मिक असतात, उपासना करतात, पण त्यांचा राग हाय लेवलचा असतो. हे चुकीचं व्हायला लागतं. म्हणजे जी उपासना असते त्यासाठी आपल्याला ॲक्च्युअलमध्ये प्रॉपर टाईम द्यावा लागतो, जी ही गोष्ट आपल्याला पाहिजे त्यासाठी. मग तिथून मग आपल्याला ती गोष्ट मिळायला लागत असते, आपल्यामध्ये घडायला लागत असते आणि तिथून मग आपल्यामध्ये परिवर्तन व्हायला लागतं आणि ती गोष्ट आपल्यामध्ये रुजायला लागते. एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.